Audio Jungle.
नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. भाजपा उमरखेड शहराच्यावतीने जम्मूकश्मीरमधील पहलगाव येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या निष्पाप हिंदूंना भावपूर्ण श्रद्धांजली. गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी उमरखेड येथील माहेश्वरी चौकामध्ये सकाळी 10:30 वाजता भारतीय जनता पार्टीच्या वतीने जम्मूकश्मीरमधील पहलगाव येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या निष्पाप हिंदूंना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे समन्वयक नितीनभाऊ भुतडा, यवतमाळ जिल्हा सरचिटणीस महेशभाऊ काळेश्वरकर, भाजपा नवनिर्वाचित उमरखेड तालुका अध्यक्ष विठ्ठलराव वानखेडे, भाजपा नवनिर्वाचित शहराध्यक्ष अतुलभाऊ खंदारे, ॲडव्होकेट अनिलराव माने, अजयभाऊ बेदरकर, परमानंद पाटील कदम, पवनभाऊ मेंढे, अंकुश वानखेडे, पुंडलिक कुबडे, ॲडव्होकेट अस्मिता आढाव, सपना रासेकर, कुंदन लखदिवे, दिलीप सुरते, नारायण भट्टड, ॲडव्होकेट जितेंद्र पवार, शैलेश मुंगे, अमोल तिवरंकर व शेकडो भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार पांचाळसाहेब, पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा रोहित बेंबरे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पाहूया यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांची प्रतिक्रिया.
ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांनी हा क्रूर हल्ला केला, निश्चितपणानं अतिशय निषेधार्ह असा हा हल्ला आहे. संपूर्ण जगभरातून या क्रूर हल्ल्याचा निषेध होत आहे, परंतु जो काही हा क्रूरपणा त्या दहशतवाद्यांनी दाखवला आहे, निश्चितपणानं त्याची किंमत येणाऱ्या काळामध्ये त्यांना चुकवावं लागेल आणि भारतीय सैन्य हे पाकिस्तानमध्ये घुसून या दहशतवाद्यांना मारल्याशिवाय राहणार नाही.
पाकिस्तानचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. पाकिस्तानचा निषेध असो.
भारत माता की, भारत माता की.
पाकिस्तान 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 पाकिस्तान.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
वंदे.
पाकिस्तानचं करायचं काय? या पाकिस्तानचं करायचं काय? भारत माता की वंदे वंदे.
या ठिकाणी आंदोलन थांबूया, लोकांना त्रास होतो.